नमस्कार, madhuri's kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. काय होतं ना, नेहमी आपण मेथीच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार बनवतो, तेच तेच प्रकार खाऊनसुद्धा अगदी बोर होतं. काहीतरी नवीन हवं ना, मुलांनासुद्धा काहीतरी नवनवीन रेसिपी लागतात, त्यांना काहीतरी वेगळं खायला पाहिजे. भाज्या पण खाऊन वैतागतात, म्हणून म्हटलं छान असं बाजारातून थंडीमध्ये खूपच मेथी अवेलेबल असते, छान हिरवीगार मेथी आणायची आणि त्यापासून मस्त खूप वेळ कुरकुरीत राहणारी मेथीची पुरी बनवायची. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण पुरी बनवूया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये एक पळी तेलामध्ये स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकली, जी आपण निवडून घेतलेली आहे. ती भाजी आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे, म्हणजे तिचा जो कडूपणा असतो तो निघून जातो. मुलांना कडू लागली की ते खाणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने केलं तर मेथीची पुरी अजिबातच कडू लागत नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता तेलात मेथीची भाजी छान नरम पडलेली आहे, सगळा कडूपणा निघूनसुद्धा गेलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाच्या पिठात पाव वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे बारीक रवा टाकला. यामुळे काय होते, पुरी बऱ्याच काळ कडक राहते, कुरकुरीत राहते. त्यानंतर एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, एक चमचा पांढरी तीळ टाकून घेतली, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकायचं, एक चमचा हळद टाकायची, एक ते दीड चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण करून टाकलं तरीसुद्धा चालेल. एक चमचा धनेपूड, चवीपुरता मीठसुद्धा टाकून घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आपण जी मेथी वाफवून घेतली होती ती संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायची. छान असं आधी पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं. संपूर्ण मेथीची भाजी ही पिठाला लागली पाहिजे. एकजीव झालं की त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं, कारण मेथीलासुद्धा पाणी सुटलेले असते, त्यामुळे पाणी जरा कमीच घालावं. संपूर्ण असं व्यवस्थित एकजीव करून आपण मस्त पिठाचा गोळा तयार केला. थोडंसं तेल लावून नरम करून घेतला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला छोटे छोटे पुरी लाटण्यासाठी गोळे तयार करून ठेवायचे आहे. आता आपण पोळपाटवर पीठ लावून छान अशा गोल गोल पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुरी लाटून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या झाकणाच्या साहाय्याने मस्त गोल कट केली तरीसुद्धा चालेल, पण मी तशी काहीही पद्धत न वापरता मस्त लाटण्याने छान गोल गोल पुऱ्या लाटून घेतल्या आणि कडकडीत तेलात मस्त अशा तळून घेतल्या. मस्त आपली पुरी लाटून झाली. आता आपण मंद आचेवर तेलामध्ये मस्त अशा पुऱ्या तळून घेऊया. छान मस्त तांबूस रंगाच्या होस्तर तळून घ्यायच्या. अगदी मंद आचेवर तळायच्या, शेवटी गॅस आपला फुल करायचा. इतक्या छान लागतात, अगदी कुरकुरीत होतात आणि जर रवा टाकला ना तर बराच वेळ पुरी अगदी कुरकुरीत राहते, फुललेलीसुद्धा राहते. या पद्धतीने जर तुम्ही मेथीची पुरी बनवली ना तर अगदी आवडीने खाणार आणि एकदा काय पूर्ण सीझन संपेपर्यंत, अगदी थंडी संपेपर्यंत ह्या पुऱ्या तुम्ही आठ दिवसातून किंवा दहा दिवसातून एकदा तरी बनवून खाणार. बघू शकता तेलामध्ये सगळ्याच पुऱ्या छान मस्त फुललेल्या आहे, मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने संपूर्ण पुऱ्या आपण छान अशा तळून घेतल्या आणि बघू शकता छान अशा ताटात ठेवल्या.
आता तुम्हाला मस्त फोडूनसुद्धा दाखवते, अगदी कुरकुरीत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मेथीची पुरी बनवली ना तर बऱ्याच वेळ अगदी कुरकुरीत राहते. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. बघा, अगदी छान मस्त फुटलेली आहे, अगदी फुगलेली मस्त कुरकुरीत आहे. या पद्धतीने तुम्ही मेथीच्या पुऱ्या एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडतील.